नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण PM किसान सन्मान निधीचा एवढा फुगवटा करतो, एवढ्या काही गोष्टी बघतो, बट ते खरंच आपल्या फायद्यासाठी आहे का किंवा याच्या मागचं काळं सत्य काय ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे. शेवटपर्यंत बघा, लाईक करा. सरकारला शेतकरी आणि ग्राहक दोघांमधील लाभार्थी करायचे. शेतमालाला रास्त दर देण्याऐवजी वर्षाला किसान सन्मान निधी योजना म्हणून 6,000 रुपये द्यायचे. रोजगार निर्मितीतून ग्राहकांना सक्षम करण्याऐवजी मोफत अन्नधान्य वाटप करून मतांची बेगमी करण्याचं धोरण हे प्रत्येक सरकारचं आहे आणि ह्या सरकारचं खास आहे. त्याची त्या बहुतांशी शेतकऱ्यांना गरज आहे ना, बहुतांशी ग्राहकांना त्याचे खरंच फायदा होतो का? नाही होत. आपण जर काळं सत्य बघितलं तर शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तू आणि निविष्ठावरील GST कमी करा अशी मागणी शेतकरी करत आहेत, कारण अनेक उत्पादनांवर 28% GST आहे. अनुदानापेक्षा खुल्या बाजारात जास्त दर मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. तो केवळ निर्यातीतला प्रोत्साहन आणि आयातींवर बंधन यातूनच शक्य आहे. त्यामुळे महागाई तात्पुरती वाढ होईल, जी होऊ देणे गरजेचे आहे, कारण तात्पुरती महागाई वाढू नये यासाठी शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी किंवा खते, वीज यावरील अनुदान वाढवायचे आणि ग्राहकांना स्वस्तात अन्नधान्य वाटप करायचे. यामुळे वित्तीय तूट आणि महागाई वाढतेच. शेतकरी नफा कमवायचा आत्मविश्वास गमावून बसला आहे, कारण की अशा ज्या काही गोष्टी शेतकऱ्याला मिळत आहेत त्याच्यातनं शेतकऱ्याचा फायदा तर होतच नाही आहे. त्यामुळे अनुदानांची रक्कम कमी करत व्यवस्थित बदल करण्याची आजची खरंच काळाची गरज आहे. ज्यातून जर बघायला गेलं तर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नवीन कृषी मंत्री म्हणून पदभार सांभाळला. त्यानंतर मुख्यमंत्री असताना त्यांनी मध्य प्रदेशात कृषी क्षेत्राला चालना दिली होती. त्यांना कृषी क्षेत्रामध्ये बदलाची प्रक्रिया किती गुंतागुंतीची आहे याची जाण आहे. मात्र केवळ जाण असून फायदा नाही, तर चव्हाण यांना आवश्यक बदल करण्याचे अधिकार देण्याची गरज आहे, जे की मोदींकडे सगळ्यांचे अधिकार असतात. आयात निर्यातीच्या धोरणात कृषी मंत्रालयासोबत वाणिज्य, वित्त आणि ग्राहक संरक्षण यांचेही मत विचारात घ्यावे लागते. सध्या साखर, कांदा, तांदूळ, गहू निर्यातीवरील बंधने आहेत. डाळींची आयात शुल्काशिवाय खाद्यतेलाची नाममात्र शुल्क देऊन आयात सुरू आहे. आयातीला तातडीने व्यसन घातली तरीच शेतकऱ्यांमध्ये योग्य संदेश जाईल. महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड निवडणुका समोर ठेवून केवळ शेतकऱ्यांना लाभार्थी समजत मदत करण्याचे धोरण ठेवले तर निवडणुकीत फायदा होईल ना कृषी समस्यांना याच्यातनं सुटणार आहेत. त्याऐवजी मागणी पुरवठ्यामध्ये जरी व दर वाढून दिले तरी याच्यातनं ज्या काही गोष्टी आहेत त्या बऱ्याच गोष्टी याच्यातनं साध्य होतील. सध्या सरकार नियंत्रणामध्ये कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणूक करण्यास खाजगी कंपन्या पुढे येत नाहीत. यावर्षी खाजगी कंपन्यांहून गहू खरेदी करू नये यासाठी उत्तर प्रदेशचे चक्क जिल्हाधिकाऱ्यांमार्फत दबाव आणण्यात आला आणि खरेदीदारांना गव्हाची वाहतूक करण्यासाठी रेल्वेचे जे काही रेक होते ते उपलब्ध करून देण्यात येणार नसल्याचे सांगण्यात आले.
3 वर्षांपासून शेतमालाचा वायद्यांवरील बंदी आहे. अशाने कंपन्या कशा काय भारतामध्ये शेतकऱ्यांसाठी मदत करतील, याच्यातनं आपल्याला कळून चूक समजूनच घ्यावं लागणार आहे. ओके, सरकारचे धोरण शेतकरी आणि ग्राहक यांना बाजारपेठेपासून तोडण्याचे आहे. त्याऐवजी सरकारने आपला हस्तक्षेप कमी केला पाहिजे, जे की ते मिडलमॅनचं काम करता. अन्यथा किसान सन्मान निधी, खते, वीज मोफत, अन्नधान्याचा पुरवठा यांवरील अनुदान देखील त्यांनी वाढवले पाहिजे. आणि असेच अनुदान ज्यावेळेस शेतकऱ्यांना कंटिन्यू मिळत राहतील आणि शेतकऱ्यांची जी काही नुकसान भरपाई आहे ती वेळेत मिळेल, तरच शेतकरी हा सुखी होऊ शकणार आहे. आणि हे जे होतं PM Kisan sanman nidhi यांच्या जी काही योजना आहे, ती योजनेच्या माध्यमातून फक्त तुम्हाला सवय लावायची, सवय लावायची आणि तुम्हाला त्याच्यातच गुंतवून ठेवायचं. या गोष्टीमध्ये शेतकरी ना शेताकडे लक्ष देतो ना जी काही महागाई वाढते त्या महागाईकडे लक्ष दिलं जातं आहे. कारण की 15-15, 20-20 दिवस, महिना महिना फक्त 2000 रुपये मिळवण्यासाठी ह्या कार्यालयांचे आपल्याला फटके मारावे लागतात. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.